नमस्ते मित्रांनो, खरं तर सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो आहो. मागचे दोन व्हिडिओज आपण ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. भरपूरसे SMS मला व्हॉट्सॲपवरती आलेले आहेत. अनेक गीतांच्या फरमाईशसुद्धा अनेकांकडनं मला आलेल्या आहेत, परंतु मी प्रत्येकांची फरमाईश तर पूर्ण करू शकणार नाही. मात्र ज्या काही फरमाईश मला योग्य वाटतील त्या या ठिकाणी मी सादर करण्याचा प्रयत्न करणार. त्या अनुसरून गीतं मी सादर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. एक सुंदरसा SMS मला एका वृद्धाश्रमातून आलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की रामकृष्ण हरिदादा, मी वृद्धाश्रम येथे कार्यरत आहो. माझी आई मला मी 13 वर्षाचा असताना सोडून गेली. आई जीवनात नाही याची नेहमी खंत वाटते. मात्र इथे जेव्हापासून काम करत आहो आईची माया पूर्ण झाल्यासारखी वाटते व येथील प्रत्येक मायबाप माझेच आहेत असेच मी समजून काम करतो. दादा, या जगाला आईवडिलांचे महत्त्व केव्हा कळेल माहिती नाही. एखादं गीत आपण आईवर गावे ही विनंती. धन्यवाद दादा. तर धन्यवाद दादा. खऱ्या अर्थाने मी तर असं म्हणेल की ज्याला आई नाही त्यालाच आईचे खरे महत्त्व कळते. आणि एक गीत मला आठवते, मी 4 ते 5 वर्षा अगोदर, कोरोनाच्या अगोदर मी एक गीत लिहिलेलं होतं. आईची माया जगी मिळणार नाही तुला, कशाला दुखवितो रे आईच्या काळजाला. खरं तर आज या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये वृद्धाश्रमांची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि तिथे येणाऱ्या वृद्ध मायबापांची सुद्धा संख्या झपाट्याने वाढत आहे. आणि म्हणून मला वाटते या जगामध्ये प्रथम दैवत जर आपले कोणते असतील तर ते जन्म देणारे आपले मायबाप आहेत. आणि म्हणून हे सुंदरसं गीत या ठिकाणी दादांच्या आग्रहास्तव या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. जय शिवराय. केविलवाण्या बाळाची आई विना वाट वळते, ज्याला आई नसते त्याला आईची खरी किंमत कळते.
आईची माया जगी मिळणार नाही तुला, आईची माया जगी मिळणार नाही तुला. कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला. आईची माया जगी मिळणार नाही तुला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला. आई काय असते? 9 महिने 9 दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवते, तळ हाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, 32 धारा दुधाच्या पाजते. आई आई भाजीतलं मीठ, पहिलं हक्काचं व्यासपीठ म्हणजे आई असते. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचे दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचे दुःख काय, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याचे दुःख काय, तशीच ज्याला आई नाही त्याला विचारा आईचे दुःख काय. आणि म्हणून 9 महिन्याचा वनवास केला, जन्म दिला रे तुला, जन्म दिला रे तुला. आईच्या पदरी छाया मिळाली, सुख वाटले रे तुला, सुख वाटले रे तुला. स्वतःला उपाशी ठेवूनी जगविले मुला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला.
शिकला सवरला साहेब झाला आईच्या रे उपकारा, आईच्या रे उपकारा. लग्न करुनी बायकोचा झाला दूर लोटिले आई बापा, दूर लोटिले आई बापा. जीवाचे रान करुनी शिकविले तुला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जातो आहे अशा सर्व मायबाप प्रेक्षकांना विनंती राहील, जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलांना मिठी मारून घ्यावी, कारण ढगाआड गेलेला चंद्र सूर्य तारे आम्हाला पुन्हा पाहायला मिळतील, परंतु माती आड गेलेले आई वडील पुन्हा आम्हाला मिळणार नाही आणि पुन्हा पाहायला मिळणार नाही. आणि या जगामध्ये जर पहिलं दैवत जर कोणतं असेल तर ती आम्हाला जन्म देणारी माय आणि आमच्या भविष्याची चिंता करणारा आमचा बाप. आणि म्हणून शेवटी काय म्हणायचं आहे, शेवटची आशा सूरजची आता सांभाळाई बापला, सांभाळाई बापला. दुखवून त्यांना मिळणार नाही जन्म पुन्हा रे तुला, जन्म पुन्हा रे तुला. ए आई तू माफ कर ग तुझ्या बाळाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला.
आईची माया जगी मिळणार नाही तुला, आईची माया जगी मिळणार नाही तुला. कशाला दुखवितो रे आईच्या त्या काळजाला, कशाला दुखवितो रे आई बापाच्या काळजाला, कशाला दुखवितो रे आई बापाच्या काळजाला.